पायी हळूहळू चला, मुखाने नरेंद्रनाथ बोला. श्री गुरुदेव मंडळी, मी चंदना चंद्रशेखर झेमसे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात वसुंधरा पायदिंडी दोन हजार चोवीस, जी निघाली आहे स्वस्वरूप संप्रदायाच्या पूर्व विदर्भ उपपीठ नागपूर येथून दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी. आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि आज आहे वसुंधरा पायदिंडीचा सतरावा दिवस आणि आजच्या दिवसाचे हे दुसरे सत्र. चला तर मग पाहूया वसुंधरा पायदिंडीचा पुढचा प्रवास. या प्रवासात आपणही सहभागी होऊन सद्गुरूंच्या नामात दंग होऊया.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
दुपारचा महाप्रसाद घेऊन अल्पशा विश्रांतीनंतर पुन्हा एका उत्साहाने व नव्या जोमाने यात्रिकी पुढील प्रवासासाठी सज्ज झाले आहेत. तसेच परमपूज्य जगद्गुरू श्रींच्या सिद्ध पादुकांना सुंदर सजावट केलेल्या रथामध्ये पुन्हा विराजमान करून वसुंधरा पायदिंडीने पुढील नियोजित मार्गावरती आता प्रस्थान केले आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता
मंडळी, प्रत्येक पावलावर भजने आणि भक्तीच्या लहरीत दिंडीच्या प्रवासात आत्म्याचा एक नवीन अनुभव मिळवता येतो. पायी दिंडीचा मार्ग म्हणजे आत्मा, प्रेम आणि आध्यात्मिक शोधाचा प्रवास आहे. यामध्ये चालताना आपण स्वतःच्या अंतर्मनाशी जोडले जातो आणि गुरूंच्या आशीर्वादाने जीवनात शांती आणि प्रसन्नता लाभते. अशीच आत्मिक शांतता आणि त्याचबरोबर पर्यावरणाचे रक्षण करणारे संदेश देत अध्यात्म व विज्ञान यांची सांगड घालून जीवन अधिक समृद्ध, तणावरहित बनवणारी ही वसुंधरा पायदिंडी आता पोचली आहे हॉटेल त्रिमूर्ती समोर, तुलसीवाडी बस स्टॉप, तेलगाव पाटी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर या ठिकाणी.
तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीज
अन्नदानात परम दानम न भूतो न भविष्यती. अन्नदानासारखे श्रेष्ठ दान न पूर्वी होते न भविष्यात असेल. म्हणून अनेक धर्मामध्ये अन्नदानाला विशेष महत्त्व दिले आहे. अन्नदान हे निष्काम कर्मयागाचे प्रतीक आहे. त्यामुळे अन्नदानामुळे आपल्यात सेवाभाव निर्माण होतो आणि आध्यात्मिक प्रगती होते. या ठिकाणी पोचलेल्या वसुंधरा पायदिंडीतील सर्व यात्रिकी व भक्तगणांसाठी अल्पोपहाराची उत्तम सोय या ठिकाणी करण्यात आलेली. हे अन्नदान करण्याचे महत्भाग्य आज ज्यांना लाभले आहे त्या भाग्यशाली अन्नदाता आहेत सौ आशा ज्योतिबा गरडते. त्यांच्याकडून अशीच सेवा अविरतपणे हो हीच माऊलींच्या चरणी प्रार्थना.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी
पर्यावरणाला वाचूया, प्लास्टिकला मुळापासून हटवूया अशा अनेक पर्यावरणीय समस्या आपल्या समोर उभ्या आहेत. त्यामध्येच प्लास्टिक प्रदूषण हा आजच्या काळातील एक मोठा पर्यावरणीय प्रश्न आहे. भारतात प्लास्टिकच्या वापरामुळे जल, वायू आणि मृदामध्ये प्रदूषण वाढत आहे. यामुळे मानवासोबतच वनस्पती, प्राणी आणि पर्यावरणही गंभीर परिणाम होत आहेत. प्लास्टिक मुक्त भारत हे एक महत्त्वाकांक्षी ध्येय आपल्या समोर आहे, ज्यासाठी प्रत्येकाने आपल्या पातळीवरती प्रयत्न करणे आवश्यक आहे. या प्रयत्नांमुळे आपण एक सशक्त, सुरक्षित आणि प्रदूषणमुक्त वातावरण तयार करू शकतो. असेच काही संदेश देत व स्वतः त्या नियमांचे पालन करीत जनजागृतीचे संदेश देत अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने वसुंधरा पायदिंडीचा हा प्रवास सुरू आहे.
योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
ज्या संगतीनेच विराग झाला, मनोदरींचा जडभास गेला, साक्षात परमात्मा मज भेटविला, विसरू कसा मी गुरुपादुकांना, विसरू कसा मी गुरुपादुका. गुरुचरण म्हणजे ज्ञानाचा सागर आणि आत्मज्ञानाचा मार्ग. जेव्हा आपण गुरूंच्या चरणामध्ये लीन होतो तेव्हा आपल्या जीवनातील अज्ञान आणि अंधकारातून प्रकाशाचा अनुभव येतो. गुरूंच्या चरणी नम्रतेने वंदन करून आपल्याला आत्मिक उन्नती आणि अंतरात्मा शुद्धतेचा अनुभव प्राप्त होतो. असाच अनुभव या पायदिंडीतील यात्रिकी व भाविक भक्तगणांना सुद्धा येत आहे.
निजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
जनजागृतीचे संदेश देत आता ही वसुंधरा पायदिंडी आपल्या नियोजित ठिकाणी म्हणजे श्री गुरुलिंग आश्रम, अलगरवाडी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर या ठिकाणी पोचलेली आहे. अतिशय सुंदररित्या दिंडीचे या ठिकाणी स्वागत करण्यात आले व परमपूज्य जगद्गुरू श्रींच्या पादुकांच्या आगमनाने येथील वातावरण अतिशय भक्तिमय झाले आहे.
तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
यानंतर Jagadguru Narendracharyaji Maharaj संस्थानांच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्धपादुकांचे षोडशोपचारे पूजन करण्यात आले. या पूजनाचे महद्भाग्य लाभलेले आहे श्री व सौ कल्याण सुंदरराव नवले यांना.
राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्धपादुकांचे षोडशोपचारे पूजन केल्यानंतर सांज आरती उत्साहात संपन्न झाली व त्यानंतर परमपूज्य जगद्गुरु श्रींना नैवेद्याचा भोग दाखवून सर्व यात्रिकी व उपस्थित भाविकांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. आजच्या या अन्नदानाचे महद्भाग्य लाभलेले भाग्यशाली आहेत श्री कल्याण सुंदरराव नवले. त्याचप्रमाणे महाप्रसादात गोड मिष्टान्न पदार्थाचाही समावेश करण्यात आला आहे. सौ बेबी सरोज विजयकुमार मलका या अन्नदात्यांनी गोड मिष्टान्नाचे अन्नदान केले. या दोन्ही अन्नदात्यांनी त्यांची अन्नदानाची सेवा उत्तमरित्या पूर्ण केली. या दोन्ही अन्नदात्यांचे मनःपूर्वक अभिनंदन. अशा प्रकारे अतिशय भक्तिमय वातावरणात सर्व यात्रिकी या वसुंधरा पायदिंडीत सहभागी झाले. चला तर मग आता विश्रांतीची वेळ झाली, आपणही विश्रांती घेऊया आणि उद्या नवीन उमेद आणि उत्साहाने वसुंधरा पायदिंडीत सहभागी होऊया.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
श्री गुरुदेव.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली.